नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो या सणासुदीच्या काळामध्ये तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली असून तुम्ही या व्हिडिओच्या सुरुवातीला थंबनेलवर जी माहिती पाहिली आहे ती माहिती शंभर टक्के सत्य असून या येणाऱ्या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये खरोखरच तुमच्यावर पैशांचा पाऊस पडणार आहे असे म्हटले तरी हरकत नाही, कारण की या महिन्यामध्ये तुम्हाला राज्य सरकारच्या मार्फत कमीत कमी पंचवीस हजार रुपये व जास्तीत जास्त तीस हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग त्या कोणकोणत्या योजना असतील ज्या योजनेअंतर्गत ही आर्थिक मदत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल आणि यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत व कोणते शेतकरी अपात्र आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्यायची आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकरी मागील एका महिन्यापासून त्रस्त असून राज्य सरकारच्या अनेक योजनांच्या येणाऱ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. यामध्ये राज्य सरकारने नव्याने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि या दोन्ही योजनांच्या येणाऱ्या हप्त्यांचे पैसे अजून देखील शेतकऱ्यांच्या आणि बहिणींच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने जमा केले नाहीयेत. तसेच आता राज्य सरकारने येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या सर्वच योजनांच्या थकीत हप्त्यांचे पैसे जमा करण्याचे नियोजन केले असून सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला या पहिल्या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ जमा करण्यात येणार आहे आणि ती योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना. हो शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मागील पंधरवाड्यामध्ये अतिवृष्टीने संपूर्ण राज्याला झोडपले आहे आणि शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे यामुळे अतोनात नुकसान देखील झाले. या नुकसानीचे पंचनामे देखील राज्य सरकारने पूर्ण केले असून हा नुकसानीचा अहवाल कृषी विभागाकडे पाठवण्यामध्ये आला आहे व आता या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप करण्यामध्ये येणार असून राज्यामधील शेतकऱ्यांना वीस ते पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत आता थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरी योजना आहे राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि या योजनेचा रखडलेला सातवा हप्ता देखील आता या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये वाटप करण्यामध्ये येणार असून तुम्हाला या महिन्याच्या सुरुवातीलाच नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. याबरोबरच यामधील तिसरी आणि शेवटची योजना म्हणजे राज्य सरकारने नव्याने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला नाहीये आणि आता येणाऱ्या सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार असून यासाठी निधी वितरणाचा शासन निर्णय देखील काल संध्याकाळी राज्य सरकारने जाहीर केला आहे आणि यानुसार तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये वाटप करण्यामध्ये येणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा थकीत पीक विमा आणखीन देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला नसेल त्या देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता या सप्टेंबर महिन्यामध्ये थकीत पीक विम्याचे पैसे राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येऊ शकतात व यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची यादी पोर्टलवर अपलोड करण्यामध्ये आली असून यामध्ये जर तुमचे नाव असेल आणि तुमच्या जिल्ह्यांचा समावेश असेल तर तुम्हाला देखील या पीक विम्याचे पैसे आता मिळू शकतात. तर मग अशा प्रकारे आता या काही तीन ते चार योजनेअंतर्गत राज्यामधील शेतकऱ्यांना या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किमान वीस ते पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे उद्भवलेल्या संकटाच्या काळामध्ये आणि गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर या आर्थिक मदतीमुळे शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळेल अशा प्रकारची आशा व्यक्त करण्यामध्ये येते. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.